नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. ओके मित्रांनो, आजच्या सेशनमध्ये आपण कॅलेंडर म्हणजेच दिनदर्शिका हा टॉपिक पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारे सूत्राचा वापर करायचा नाही किंवा लॉंग मेथड नाही, आपण एका मिनिटात एक प्रश्न इझिली सॉल्व्ह करू शकतो. ओके, तर चला आपण आपल्या सेशनकडे वळूया. पहिला प्रश्न बघा स्क्रीनवरती काय दिलेला आहे. जर शिक्षक दिन मंगळवारी असेल तर त्याच वर्षी गांधी जयंती कोणत्या वारी येईल? बघा, कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार सोळा या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. ऑप्शन दिलेला आहे ए बुधवार, बी आहे सोमवार, सी आहे मंगळवार, डी आहे रविवार. मग आता याला सॉल्व कशा पद्धतीने करणार बघा, या ठिकाणी स्टेप बाय स्टेप लक्षात ठेवायचं आहे कशा पद्धतीने सॉल्व करत आहे ते बघा. सुरुवातीला शिक्षक दिन हे कोणत्या दिवशी येतो हे माहीत असायला पाहिजे. ओके, मग बघा मित्रांनो, शिक्षक दिन, ठीक आहे, शिक्षक दिन हा पाच सप्टेंबरला येतो. ओके, शिक्षक दिन हा पाच सप्टेंबरला येतो. ओके, त्याच्यानंतर गांधी जयंती, गांधी जयंती हे कोणत्या दिवशी येते? गांधी जयंती येते मित्रांनो दोन ऑक्टोबरला. ओके, आता बघा सॉल्व कशा पद्धतीने. मग शिक्षक दिन म्हणजे पाच सप्टेंबरला कोणता वार होता? मंगळवार. ओके, तर दोन ऑक्टोबरला कोणता वार येईल हे आपल्याला विचारलेलं आहे. ओके, मग आता बघा सुरुवातीला काय करायचं, पाच सप्टेंबर पासून ऑक्टोबरपर्यंत जावं लागेल. ठीक आहे, मग बघा स्टेप मी या ठिकाणी लिहिलं पाच सप्टेंबर, तिथून आपल्याला दोन ऑक्टोबरपर्यंत जायचं आहे. ठीक आहे, मग सप्टेंबर हा किती दिवसाचा महिना आहे? तर एकूण तीस दिवसाचा महिना आहे. मग या तीस मधून हे पाच वजा करावे लागेल. ओके, पाच वजा करावं लागेल, मग किती दिवस राहतील? पंचवीस दिवस राहतील. ओके, त्याच्यानंतर आता दोन ऑक्टोबरपर्यंत म्हणजे हे पंचवीस दिवस आणि त्याच्यानंतरचे हे हे दोन दिवस आहे की नाही. मग टोटल किती दिवस होणार? पंचवीस आणि दोन सत्तावीस दिवस. ओके, मग आता बघा सत्तावीस दिवस पुढे जायचं का? जावंच लागेल ना. मग सत्तावीस दिवस मोजत बस बसायचं का? नाही. तर मग काय करायचं, या सत्तावीसला सर आठवड्याच्या सात दिवसाने भाग द्यायचं. ठीक आहे, पूर्ण भाग जात नाही, सात त्रिक एकवीस येतो. मग एकवीस च्या नंतर सत्तावीस पर्यंत जायला किती, सहा दिवस पुढे जावं लागेल. मग सहा दिवस. ओके, सहा दिवस किंवा एक दिवस डायरेक्ट मागे यायचं. ठीक आहे, आठवड्याचे सात दिवस बेरीज झाली पाहिजे. सहा दिवस पुढे जा किंवा एक दिवस मागे या. मग काय होतं, मंगळवार. मंगळवारच्या आधी कोणता वार येईल मग? सोमवार. म्हणजेच दोन ऑक्टोबरला कोणता वार येईल? सोमवार. ओके, कोणता वार येईल? सोमवार. ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर आहे. मंगळवारपासून सहा दिवस पुढे जा, सोमवारच येईल. एक दिवस मागे या, सोमवारच येईल. ठीक आहे, समजलं सर्वांना? चला पुढचा प्रश्न बघूया. मग बघा काय दिलेलं आहे. दोन हजार सोळाचा प्रजासत्ताक दिन मंगळवारी आला असेल तर त्याच वर्षी स्वतंत्रता दिवस कोणत्या वारी येईल? चंद्रपूर पोलीस भरती दोन हजार सोळा या वर्षी विचारलेला हा प्रश्न आहे. या ठिकाणी बघा ऑप्शन ए आहे बुधवार, त्याच्यानंतर बी आहे सोमवार, सी आहे मंगळवार आणि डी आहे रविवार. ठीक आहे, आता बघा या ठिकाणी सुरुवातीला प्रजासत्ताक दिन म्हणजेच काय, तर कोणत्या वारी येईल हे आपल्याला माहीत असायला पाहिजे पाहिजे आहे की नाही. प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी होतो? सव्वीस जानेवारी. ओके, त्याच्यानंतर त्याच वर्षी स्वतंत्रता दिवस, स्वतंत्रता दिवस स्वतंत्रता दिवस कोणत्या वारी, म्हणजेच आपण याला काय म्हणणार, याला रिपब्लिक डे, याला इंडिपेंडंट डे. कोणत्या वारी? पंधरा ऑगस्टला. ओके, मग आता बघा प्रजासत्ताक दिन कोणत्या दिवशी आहे? मंगळवारी. ओके, तर मग त्याच वर्षी पंधरा ऑगस्ट कोणत्या वारी येईल असा प्रश्न आपल्याला केलेला आहे. मग सॉल्व करता येईल. बघा काय करावं लागेल, तर आपल्याला सव्वीस जानेवारीपासून पंधरा ऑगस्टपर्यंत जावं लागेल. ओके, मग मी या ठिकाणी लिहून घेतो सव्वीस जानेवारी, ठीक आहे, त्याच्यानंतर फेब्रुवारी, त्याच्यानंतर मार्च, त्याच्यानंतर एप्रिल, त्याच्यानंतर मे, त्याच्यानंतर जून, त्याच्यानंतर जुलै आणि त्याच्यानंतर ऑगस्ट. ओके, आता बघा हे काय आहे, तर सव्वीस तर येणारच ना तारीख, सव्वीस तारीख तर यामध्ये येणारच. मांडणी बघा कशा पद्धतीने करत आहोत तेच महत्त्वाचं आहे. मग आता बघा या ठिकाणी सव्वीस जानेवारी म्हणजेच सव्वीस जानेवारी, तर या ठिकाणी जानेवारी महिना किती दिवसाचा आहे हे माहीत असायला पाहिजे. ओके, प्रत्येक महिना किती दिवसाचा आहे हे लक्षात आलं पाहिजे. मग जानेवारी हे एकतीस दिवसाचा महिना आहे. मग यापैकी ऑलरेडी सव्वीस दिवस गेले, म्हणजे राहिले किती? तीन दिवस. ठीक आहे, किती दिवस? तीन दिवस. म्हणजेच मला काय म्हणायचं आहे तर जानेवारी ते फेब्रुवारी तीन दिवस. ओके, त्याच्यानंतर फेब्रुवारी एकोणतीस दिवसाचा महिना येईल, कारण दोन हजार सोळा हा लीप वर्ष आहे. ओके, दोन हजार सोळा हा लीप वर्ष आहे. लीप वर्ष कसे ओळखायचे तर कोणत्याही वर्षाच्या शेवटच्या दोन अंकाला जर चारने पूर्ण भाग जात असेल तर त्याला लीप वर्ष म्हणायचं. मग आता बघा या ठिकाणी किती दिवस पुढे जावं लागेल, मग एक दिवस. ठीक आहे, त्याच्यानंतर मार्च किती दिव-, दिवसाचा आहे? एकतीस. त्याच्यानंतर एप्रिल तीस, मे एकतीस दिवसाचा, त्याच्यानंतर जून तीस दिवसाचा, त्याच्यानंतर जुलै एकतीस दिवसाचा, ऑगस्ट पण एकतीस दिवसाचा. ठीक आहे, मग आता बघा एकतीस म्हणजेच या ठिकाणी तीन दिवस पुढे जावं लागेल, या ठिकाणी दोन दिवस, या ठिकाणी तीन दिवस पुढे जावं लागेल, या ठिकाणी दोन दिवस. आणि बघा या ठिकाणी एकतीस म्हणजेच काय सव्वीस जुलै ते सव्वीस ऑगस्ट हे किती दिवस येतील तर एकूण वीस दिवस येतील. ठीक आहे, यामधला फरक किती? वीस दिवसाचा येईल. ओके, यामधला फरक वीस दिवसाचा येईल. मग आता बघा या पूर्ण दिवसाची करणार बेरीज, डेज डेज, ओके, हे दिवस आहे. ठीक आहे, हे काय आहे दिवस, यांचे करणार टोटल. मग किती येईल बेरीज, यांची पूर्ण बेरीज येईल मित्रांनो चौतीस दिवस. किती दिवस? चौतीस दिवस. चौतीस दिवस पुढे जायचे का? नाही. तर मग काय करावं लागेल, चौतीस दिवस पुढे जायची गरज नाही. तर मग काय करायचं बघा, सरळ या चौतीसला आठवड्याच्या सात दिवसाने भाग द्यायचा. सात चोक अठ्ठावीस म्हणजेच किती अठ्ठावीस, म्हणजेच या ठिकाणी सहा दिवस शिल्लक राहतील. सहा दिवस पुढे जा किंवा एक दिवस मागे, सहा दिवस पुढे किंवा एक दिवस मागे. ओके, मग आता बघा या ठिकाणी काय करायचं, प्रजासत्ताक दिन मंगळवारी किती मंगळवारी होता, तर एक दिवस जर मागे आलो आपण, मंगळवारी एक दिवस जर मागे आलो तर कोणता वार येईल? सोमवार. ओके, म्हणजेच या ठिकाणी पंधरा ऑगस्टला कोणता वार असेल तर सोमवार असेल. समजलं आता? हे डिटेलमध्ये बघितल्यामुळे आपल्याला एवढा वेळ लागलाय. ठीक आहे, समजणं महत्त्वाचं आहे. सोमवार, ऑप्शन बी बघा या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर आलेला आहे. समजलं आता सर्वांना? कोणाला जर काही अडचण येत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये मला कळवायचं आहे, तुमची अडचण मी दूर करण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघूया मग आता. बघा मित्रांनो, तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे आणि सेशनला लाईक करायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. एक जानेवारी दोन हजार दोनला मंगळवार असेल तर दहा जानेवारी दोन हजार दोनला कोणता वार असेल? कोल्हापूर पोलीस भरती दोन हजार सोळाला विचारलेला हा प्रश्न आहे. ऑप्शन दिलेला आहे ए सोमवार, बी गुरुवार, बी सॉरी सी बुधवार आणि डी आहे मंगळवार. आता बघा सॉल्व कशा पद्धतीने का. सुरुवातीला एक जानेवारी एक जानेवारी दोन हजार दोनला काय आहे, कोणता वार, तर मंगळवार आहे. या ठिकाणी मंगळवार लिहून घ्यायचा, मंगळवार. ओके, आता बघा विचारलं तर दहा जानेवारी, मग या ठिकाणी दहा जानेवारी दोन हजार दोनच दिलेला आहे, तर कोणता वार येईल? ठीक आहे, मग आता बघा एक जानेवारी ते दोन एक जानेवारी ते दहा जानेवारी, मग यामध्ये किती दिवसाचा फरक आहे? नऊ दिवसाचा फरक आहे. किती दिवसाचा? तर नऊ दिवसाचा फरक आहे. मग काय करायचं, सरळ या नऊला सातने भाग द्यायचं. आठवड्याच्या सात दिवसाने नऊ दिवस पुढे जायचं किंवा आठवड्याच्या सात दिवसाने भाग द्यायचं. बघा सात एक सात, किती दिवस शिल्लक राहतील? दोन दिवस. मग आता दोन दिवस काय करायचे, पुढे जायचे. दोन दिवस पुढे, मंगळवारपासून दोन दिवस पुढे. सुरुवातीला या ठिकाणी एक जानेवारीला मंगळवार होता, तर दोन दिवस आपल्याला पुढे जायचं आहे. कोणता येईल? मंगळवार, बुधवार, गुरुवार. कोणता वार येईल? गुरुवार. बघा ऑप्शन बी मध्ये आपल्या प्रश्नाचा आन्सर आलेला आहे. समजलं आता सर्वांना? ठीक आहे, ओके मित्रांनो, आता पुढच्या सेशनमध्ये आपण याच्या नंतरचे क्वेश्चन बघूया. ठीक आहे.